लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशा राजकीय चर्चाही रंगू लागल्यात. कोणत्याच पक्षाचं जागा वाटप अजूनही निश्चित झालेलं नाही, मात्र आपापल्या परीनं राजकीय पक्ष तयारीला लागलेत. अशातच काँग्रेस नेते आणि माजी मंत्री satej patil यांनी एक गौप्यस्फोट केलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. याचा सर्वात जास्त असर शिंदे गटावर होणार आहे. पाटील यांच्या मते शिंदे गटाच्या 7 खासदारांनी एक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. या पत्रातून त्यांनी आगामी लोकसभा निवडणूक ही कमळ चिन्हावर लढावी अशी मागणी केली आहे. तसं न झाल्यास मोठी उलथापालथ शिंदे गटात होऊ शकते. नक्की satej patil काय म्हणालेत ऐकूयात.
नावं निश्चित होत नाही. साधारण कधीपर्यंत
नाही, कुणाची फायनल आहे? कुणाची फायनल? भाजपची नावं फायनल नाही आहेत.
महायुतीची उद्या पत्रकार परिषद होते.
अजून शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी, 7 खासदारांनी, माझी एक माहिती आहे, 7 खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले. 10 तारखेला निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटप आमचं झालं की उमेदवारी फायनल झालीच असं मला हरकत नाही.
satej पाटलांच्या या वक्तव्यानंतर शिंदे गटानं त्यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. ज्या काँग्रेसला आपला नेता कोण हे ठरवता आलेलं नाही त्यांनी शिवसेनेवर बोलू नये असा सल्ला प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी दिलाय. शिवाय निवडणुकीपर्यंत काँग्रेसमध्ये किती लोक राहतात हे पाहावं असंही ते म्हणाले.
satej पाटलांना हा कुठला साक्षात्कार झालाय त्याचा अभ्यास करावा लागेल. मुळात जे महाविकास आघाडी महाविकास आघाडी म्हणून बोलताय त्यांचा नेता कोण, त्याचं नेतृत्व कोण करतंय, त्यांचा सेनापती कोण, याचा सुद्धा निर्णय अद्यापही ते घेऊ शकले नाहीयेत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांसमोर कोण लढणार यामध्ये त्यांची एक वाक्यता नाही आहे. महाराष्ट्रामध्ये नेता कोण हे सुद्धा ते ठरवू शकत नाहीये. तू का मी, तू का मी, हा म्हणतो मी ह्याच्याबरोबर युती करणार, तो म्हणतो मी त्याच्याबरोबर युती करणार. satej पाटलांनी सर्वप्रथम महाविकास आघाडीचा नेता कोण, माननीय नरेंद्र मोदी साहेबांसमोर पंतप्रधानांचा उमेदवार कोण हे ठरवावं आणि त्यांनी आमची चिंता करू नये, शिवसेनेच्या खासदारांची चर्चा करू नये. मुळात त्यांच्या काँग्रेसमध्ये किती जण राहतील लोकशाही या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यांनी वाट बघावी. काँग्रेस उभी फुटणार आहे. कशाला मोठे गमजा मारतायत? तुमचं काय पहिलं त्याचा विचार करा आणि मग नंतर शिवसेनेवरती टीका करा.
10 जानेवारीपर्यंत आमदार अपात्रतेबाबत निर्णय येऊ शकतो. त्यानंतर मोठ्या राजकीय घडामोडी घडतील असं काँग्रेस आणि मित्रपक्षांना वाटतंय. तर हे फक्त स्वप्नच असल्याचं शिवसेना शिंदे गटाला वाटतंय. कमळ चिन्हावर लढणार या खासदारांनी दिलेल्या पत्रावर शिवसेनेनं अधिक काही न बोलता काँग्रेस आणि मविआवर प्रश्न निर्माण केले आहे. त्यामुळं कुठंतरी पाणी मुरतंय का आणि satej पाटलांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय याची चर्चा मात्र आता रंगू लागली आहे. Lokmat.comसाठी ठाणे आणि कोल्हापूरहून रणजित इंगळेसह मी दुर्वा दळवी.